श्रीरामपूरचे आदर्श लॉज एक वर्षासाठी सील, अनैतिक देहविक्री व्यवसायावर प्रशासनाचा कडक प्रहार. श्रीरामपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या आदर्श लॉजमध्ये सुरू असलेल्या अनैतिक देहविक्री व्यवसायाचा पोलिसांनी अलीकडेच पर्दाफाश केल्यानंतर प्रशासनाने कठोर पाऊल उचलले आहे. उपविभागीय दंडाधिकारी यांनी आदेश जारी करून संबंधित लॉज पुढील एक वर्षासाठी सील करण्याचे निर्देश दिले आहेत. सदर लॉज श्रीराम मंदिर, मस्जिद तसेच शाळांच्या जवळ असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. यापूर्वीही या लॉजवर अनैतिक कृत्यांप्रकरणी अनेक वेळा गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र लॉज चालक व मालक यांच्या वर्तनात कोणतीही सुधारणा दिसून आली नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित लॉजचा परवाना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच पुढील 7 दिवसांत लॉजचा ताबा प्रशासनाकडे घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या कारवाईमुळे शहरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचा संदेश देण्यात आला आहे. परिसरातील नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून प्रशासनाच्या धाडसी कारवाईचे कौतुक व्यक्त केले जात आहे.